आपणा सर्वांना दीपावली व पाडव्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर संतोष मैड. आपणा सर्वांना दिवाळीच्या व पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो. या दिवाळीच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना कळवू इच्छितो की आपण डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये विविध योजनांचे आयोजन केलेलं आहे. इथं सगळ्या योजना आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. महात्मा ज्योतिबा जीवनदायी आरोग्य योजना, त्यानंतर बांधकाम कामगार योजना, नंतर मुख्यमंत्री सहायता योजना, जननी सुरक्षा योजना, या सर्व योजनांचं आपण इथं सर्व अ, उपलब्धता केलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या लोकांकडे इन्शुरन्सेस आहेत, आपल्याकडे जवळजवळ पंच्याहत्तर कंपन्या टायअप आहेत. या पंच्याहत्तर कंपन्यांच्या माध्यमातून ज्यांच्याकडे कोणाकडे कुठल्याही प्रकारचा इन्शुरन्स असेल तर त्या इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्याकडे इथं मोफत उपचार केले जातील. आणि जे कोणी लोक पिवळे कुपनधारक आहेत किंवा केशरी कुपनधारक आहेत, यांच्यासाठी आपण वेगळी सुविधा आपण उपलब्ध केली आहे. ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या योजनांचा लाभ घेऊ शकत नाही, अशा लोकांसाठी आपण अल्पशा दरामध्ये ट्रीटमेंट देण्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. तर या सगळ्या योजनांचा आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि आपल्याला परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.